आता मी सुतगिरणीचा कामगार आहे,
सुतगिरणीचे कामगार आहात, म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त व्यथा कोणी समजूच शकत नाही.
सांगत नाही. तर आमची व्यथा कोणी जाणली नाही आहे या भाजप सरकारने. तर आमची जे व्यथा जाणली आम्ही त्यांना मतदान करू.
कोणत्या साली सर आपण इथे ते काम करत होता? त्यांनी सुतगिरणी जेव्हा बंद पडली तेव्हा काय मानसिकतेशी खेळला गेलेला होता, तेव्हा मनावर काय परिणाम झालेला होता?
आम्ही ब्याण्णव त्र्याण्णवपासून सुतगिरणीमध्ये चालू होतो, तर अठ्ठ्याण्णवपर्यंत चालली, नंतर सुतगिरणी बंद पडली.
बंद पडली. तुम्हाला सांगितलं होतं का त्यांनी की आता सुतगिरणी बंद पडणार आहे, आम्ही कोणाला तरी देणार आहे म्हणून कळवण्यात आलं होतं का तुम्हाला?
नाही,
कळवण्यात आलेलं नव्हतं. तुम्हाला कधी माहिती पडलं मग ते सगळं बंद पडलं?
आता त्यांनी आता हे सरकार दुसरं आल्यानंतर त्यात भ्रष्टाचार झाला, त्यानंतर मग त्यांनी बंद पडले ते.
काय वाटतं तुम्हाला, जर ती सुतगिरणी आज सुरू असती, आजच्या काळात ती सुरू असती तर कितीतरी लोकांना त्याचा फायदा झालेला असता. तुमच्या मुलं बाळं काय करतात?
भरपूर भरपूर का की आता मी एकाचा मी एकच होतो पहिले, आता माझ्या मागं पाच सहा परिवार आहेत, म्हणजे माझे मुलं बाळं लक्ष्मी असे हे धरून तर असे त्या सहाशे बासष्ट कामगार होते. तर स्टाफ पकडून समजा असे सहा सातशे होते. तर त्याच्यात असे माझे तू असे पळ नाही, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं प्रकाश भारसाकळेंनी की बा आम्ही हे करू, पण त्यांनी ते थांबवलं.
इथेच ती गोष्ट दाबण्यात आली. अक्षरशः जो सुतगिरणीचे कामगार आपल्यासोबत उपस्थित.